गणेशोत्सव तोंडावर असताना मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय पीओपीच्या मूर्तीवर बनवण्यावर घालण्यात आलेले निर्बंध हटवण्यात आले परंतु मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक जलाशयात करण्यास मुंबई उच्च केली सक्त मनाई मूर्तीचं विसर्जन केवळ कृत्रिम तलावात केलं जाऊ शकतं परंतु वीस फुटाच्या मूर्तींकरता भूमिका स्पष्ट झाली नाहीये म्हणून राज्य सरकारला तीन आठवड्याचा वेळ देण्यात आलाय सरकारची भूमिका स्पष्ट करण्यासाठी तीस जून ही पुढील सुनवाणीची तारीख जाहीर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि संदीप मारणे यांच्या खंडपीठाचा निर्णय पाटील आज जे काही हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे हे पूर्णपणे पीओपीच्या बाजून झाले आपण जर बातमीमध्ये ऐकत असाल आज हायकोर्टामध्ये पीओ पी कोणत्या प्रकारचे प्रदूषण करत नाही हे निश्चित झाले आहे तरी घरगुती मूर्ती वरती सर्वपणे कायमस्वरूपी ही बंदी घरगुती मूर्तींवरती उचलली आहे त्याचप्रमाणे मोठ्या मूर्तींसाठी देखील नैसर्गिक नैसर्गिक स्तोत्र तसेच कृत्रिम तलाव याच्यामध्ये पर्मि विसर्जन करण्याची मी देखील परमिशन दिलेली आहे आणि येणाऱ्या तीस जून रोजी पुन्हा या मोठ्या मूर्तींबाबत सुनावणी होणार आहे परंतु जे आज पिओपीओली का बंदी कायमस्वरूपी उठवली आहे त्यामुळे महाठातील सर्व ओ पी मूर्तीकारांना तसेच सर्व गणेश भक्तांना आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आज महाराष्ट्रात सर्व मूर्तिकार हे आनंद साजरा करत आहेत याबद्दल मी सर्वप्रथम महाराठाचे आपले आवडते मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब त्याचप्रमाणे सांस्कृतिक मंत्री आशिष शहर साहेब यांचे मी आभार मानतो धन्यवाद